Akashvani Nagpur प्रसारित करीत आहोत कार्यक्रम स्वस्थ भारत. श्रोते हो नमस्कार. स्वस्थ भारत या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, आज आपण तरुण वयातील पक्षाघात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर अक्षय पाटील. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, तरुण वयातील पक्षाघात जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सगळ्यात आधी प्रश्न पडतो की पक्षाघात म्हणजे काय, तर त्याविषयी काय सांगाल आमच्या श्रोत्यांना?
पक्षाघात म्हणजे आपण जर एक ब्रॉड मध्ये बघितलं तर कुठल्याही अवयवाची जर आपली मुवमेंट असते जर ती कमी झाली तर त्याला आपण पॅरालिसिस म्हणतो किंवा पक्षाघात म्हणतो. आयदर ती हाताची असू शकते, पायाची असू शकते किंवा एका साईड पूर्ण बॉडीची असू शकते किंवा चेहऱ्याची सुद्धा असू शकते. चेहऱ्याची म्हटलं तर आपण डोळ्याची पण असू शकते किंवा चेहरा एका साईडला जातो त्याची सुद्धा असू शकते. तसं विभिन्न प्रकारे आपण पक्षाघाताला आपण क्लासिफाय करतो किंवा तो वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकतो. त्याची आपण पुढे जाऊन कारणे सुद्धा जाणून घेऊया.
डॉक्टर, पक्षाघात म्हणजे काय आपण सांगितलं की हालचाल होत नाही त्या बाबतीत, ही एक गोष्ट झाली, पण त्याचे जे प्रकार असतात ते प्रकार मुख्यत्वे कुठले असतात?
जसं मी आता बोललो की नुसतं हाताची ताकद कमी होणे, मोनोपॅरेसिस म्हणतो आम्ही त्याला, किंवा नुसतं पायाची ताकद कमी होणे किंवा एका साईडचं पूर्ण हात आणि पायाची ताकद कमी होणे त्याला हेमिपॅरेसिस म्हणतो, किंवा दोन्ही पायाची ताकद कमी होणे त्याला पॅराप्लेजिया म्हणतो. असे विभिन्न प्रकार आहे ज्या प्रकारे आपण त्याला क्लासिफाय किंवा मग त्याला डिवाइड करू शकतो आणि त्या प्रकारे विविध प्रकारे कुठल्या अंगाला त्याची इजा झाली असेल त्या प्रकारे आपण त्याचं निदान करू शकतो.
डॉक्टर, आता विविध प्रकारानुसार त्याची लक्षणं जाणून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर सगळ्यात आधी आमच्या श्रोत्यांना सांगाल की जसं आपण म्हणालात की हाताचा पॅरालिसिस, हाताच्या पॅरालिसिसमध्ये नेमकं काय होतं?
हाताचा पॅरालिसिस म्हणजे आता यात जसं आपण म्हणतो की लक्षणं काय दिसून येतात, हाताची ताकद कमी होणे. कधी कधी पेशंट सांगतात की हातातली वस्तू निसटते, जेवताना चमच्यानी म्हणा किंवा पोळी तोडताना त्रास होतो किंवा बटन लावताना त्रास होतो, किंवा मग काही काही लोक सांगतात की बाबा कपडे वाळवताना त्रास होतो, त्यांची ताकद पुरत नाही, काही वस्तू घेताना ताकद, असे विभिन्न प्रकारचे जे सिम्पटम्स असतात ते सांगतात. त्यानुसार आपल्याला पुढचं निदान करणं किंवा हाताची ताकद कमी होत आहे त्या प्रकारे त्याची कारणं काय असू शकतात ह्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं पडतं. तर बेसिकली हिस्ट्री हा फार मोठा पार्ट आहे ज्या प्रकारे आपल्याला त्याचं निदान करता येऊ शकतं.
हे तर झालं हातांच्या बाबतीत. आपण म्हणालात की पायाचा पण पॅरालिसिस होतो, दोन्ही पाय काम करत नाही, अशा कंडिशनमध्ये नेमकं काय घडत असतं?
जसं आपण आता म्हणालो की पायाची ताकद, पायाचे सिम्पटम्स तसेच राहू शकतात. कधी कधी लोक म्हणतात पायात खूप जडपणा आलेला आहे, फास्ट चालताना त्रास होतोय, कधी कधी एक पाय मागे राहतो आणि दुसरा पाय व्यवस्थितपणे चालतो, ड्रॅग करतो असं आपण म्हणतो त्याला, किंवा मग कधी कधी उठताना त्रास होतो आणि हळूहळू जाऊन पेशंट लोकांना चालता सुद्धा येत नाही. असं विभिन्न प्रकारे त्याची जी स्थिती आहे ती वाढत जाते आणि अशा प्रकारे त्यांना पॅरालिसिस म्हणा किंवा पायाची ताकद कमी होत जाते आणि मग अशा प्रकारे ते डॉक्टरांचा सल्ला वगैरे घेतात.
त्यानंतर आपण तिसरा प्रकार सांगितला होता की हात आणि पाय दोन्ही निकामे होत असतात. अशा कंडिशनमध्ये काय असतं नेमकं?
अशा कंडिशनमध्ये जसं आपण म्हणतो की हात आणि पाय हेमिपॅरेसिस म्हणतो, तर युजली त्याचा संबंध ब्रेनशी होतो. तर सिमिलरली तेच हात आणि पायामध्ये जसं ग्रीप कमी होणे किंवा चालताना पाय मागे राहणे, हळूहळू हातापायाची ताकद कमी होणे, त्याच गोष्टी असतात. फक्त विभिन्न प्रकारे कशा येऊ शकतात. पेशंट कुठल्या ऑक्युपेशनमध्ये आहे, त्याच्या ऑक्युपेशनमध्ये तो जर बाधा टाकत असेल किंवा त्यामुळे त्याला प्रॉब्लेम येत असेल तर त्यामुळे तो पेशंट डॉक्टरांकडे प्रेझेंट होतो आणि त्या प्रकारे आपल्याला पुढचे निदान करणे गरजेचं राहतं.
या व्यतिरिक्त आणखी काही प्रकार असतात का पॅरालिसिसचे?
युजली जसं मी म्हणालो की चेहऱ्याचा पॅरालिसिस राहू शकतो, ज्याला आपण बेल्स पाल्सी म्हणतो. चेहरा एका साईडला वळतो किंवा डोळ्याची पापणी जी आहे पूर्णपणे बंद होते किंवा पूर्णपणे बंद होतच नाही. अशा प्रकारे जे क्रेनियल नर्व्ज असतात, मेंदूपासून निघालेले ज्या नर्व्ज म्हणतो, त्यांना जर इजा झाली तर त्यामुळे सुद्धा हा पॅरालिसिस चेहऱ्यावर उद्भवतो आणि त्या प्रकारे आपल्याला दिसतो आणि पेशंट त्या प्रकारे आपल्याला त्यांचे सिम्पटम्स जे आहे ते आपल्याला सांगतात.
डॉक्टर, आपण पॅरालिसिसच्या प्रकारांबद्दल बोलता बोलता काही लक्षणं सांगितली असं मी इथे म्हणेल. लक्षणांसोबत कारणं पण महत्वाची असतात.
बरोबर.
तर आपण जसं बोलताना म्हणालात की चेहऱ्याचा जो पॅरालिसिस असतो तर क्रेनियल नर्व्ह मध्ये इजा झाली तर त्यामुळे तो होऊ शकतो. हे झालं चेहऱ्याच्या बाबतीत. पण हातापायाचा पॅरालिसिस असतो, बरेचदा हाफ बॉडी पॅरालाइज होते, तर अशा कंडिशनमध्ये नेमकं काय घडत असतं, कुठल्या कारणांमुळे हे घडत असतं?
जसं आपण आता डिस्कस करतोय की यंगर एज ग्रुपमध्ये पॅरालिसिस, तर यंगर एज ग्रुपमध्ये पॅरालिसिसचे भरपूर कारण आहेत. तर जर आपण विचार केला तर ट्रॉमा म्हणजे ॲक्सिडेंट हा one of the most common cause आहे, ज्याच्यामुळे आपल्याला अर्ध्या बॉडीला सुद्धा पक्षाघात होऊ शकतो किंवा एका साईडला हाताचा सुद्धा पक्षाघात होऊ शकतो किंवा दोन्ही पायाचा सुद्धा पक्षाघात होऊ शकतो. परंतु यांची इंजुरी कुठे आहे त्यावर हे सर्व डिपेंड असतं. मेंदूला एका साईडला जर पक्षाघात झाला, दुसऱ्या साईडच्या हातापायाची ताकद कमी होऊ शकते किंवा मानेमध्ये नुसतं पक्षाघात झाला असेल तर चारही हातापायाची ताकद जाऊ शकते किंवा पाठीच्या मणक्यांमध्ये जर इंजुरी झाली असेल तर त्याच्या दोन्ही पायाची ताकद सुद्धा जाऊ शकते. हा एक ट्रॉमाचा प्रकार आहे. ट्रॉमामध्ये अशा परिस्थिती उद्भवू शकतात. किंवा आपण सेकंड म्हणतो की स्ट्रोक. स्ट्रोकमध्ये जर रक्तपुरवठा कमी झाला, त्याला इस्केमिया म्हणतो. जर रक्तपुरवठा कमी झाला असेल तर अपोजिट बॉडीमध्ये सुद्धा असा त्याचा पक्षाघाताचा प्रभाव जाणवतो. सिमिलरली रक्ताचा पुरवठा जास्त झाला किंवा मग आपण म्हणतो हिमरेज झाला, त्यामुळे सुद्धा हा पक्षाघात आपल्याला दिसतो. तर पक्षाघाताचे कारण जे म्हणतो ते मेंदूशी रिलेटेड राहू शकतात, स्पाईनशी रिलेटेड राहू शकतात. जसं मी पहिल्यांदा म्हणालो, ट्रॉमा सर्वात मोस्ट कॉमन आहे. सेकंड असतं तुमचं स्ट्रोक, तिसरं आहे तुमचं ट्युमर. ट्युमर कुठेही मेंदूमध्ये असेल किंवा स्पायनल कॉर्डमध्ये असेल तर त्या प्रकारे तो पक्षाघातसुद्धा करू शकतो. चौथे असतात मग बाकी इन्फेक्शनचे कॉजेस आहे. इन्फेक्शनमध्ये TB आपल्या भारतामध्ये खूप कॉमन आहे, तर TBमुळे किंवा न्यूरोसिस्टिसर्कोसिस नावाचा प्रकार असतो, जे ब्रेनचे इन्फेक्शन किंवा स्पाईनचे इन्फेक्शन होऊ शकतं, त्यामुळे सुद्धा आपल्याला पक्षाघात होऊ शकतो. मग बाकी मेडिकल रिझन्स येतात, त्यामध्ये मग व्हायरल इन्फेक्शन्स असतात, ज्याला GBS म्हणतो. GBSमध्ये पायाची ताकद जाऊ शकते, हाताची पण ताकद कमी होऊ शकते. किंवा मग बाकीचे आपण जर विचार केला तर मल्टिपल स्क्लेरोसिस आहे किंवा मग बाकी ऑटोइम्युन डिसऑर्डर्स आहे, त्यामध्ये सुद्धा ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामध्ये पक्षाघाताचा आपल्याला त्रास होऊ शकतो आणि जर व्यवस्थित निदान झाले तर आपण त्याला व्यवस्थित प्रकारे ठीक सुद्धा करू शकतो.
हा, म्हणजे निदान होणं महत्वाचं असतं. डॉक्टर, आता हे सगळे प्रकार जे आहे पक्षाघाताचे. बरेचदा बऱ्याच लोकांना असं वाटतं की तरुण वयात कसा काय पक्षाघात येतोय हा प्रश्न पडतो. तर वयाचं काही बंधन असतं का आणि तरुण वयात कुठल्या प्रकारचा पक्षाघात सगळ्यात जास्त दिसून येतोय सध्या?
जसं मी आता बोललो की ट्रॉमा, ॲक्च्युली ॲक्सिडेंट हा सर्वात कॉमन कॉज आहे आणि सेकंडमध्ये मग स्ट्रोक आणि मग ट्युमर किंवा मग मेडिकल रिलेटेड कॉजेस जे आहेत जसे इन्फेक्शन्स वगैरे हे कॉमन आहे. जसं मी म्हणालो की आता एजनुसार कॉजेस बदलतात. ओल्ड एजमध्ये स्ट्रोक सर्वात पहिलं कारण असतं, सेकंड असतं तुमचं ट्रॉमा किंवा मग तुमचे ट्युमर. तर अशा प्रकारे हे चेंजेस किंवा मग कारणं बदलत राहतात. यंगर एज ग्रुपमध्ये जर आपल्याला ॲक्सिडेंट वाचवायचं असेल तर बऱ्याचशा काळजी घेणं गरजेचं आहे. स्लो चालवणं म्हणा किंवा हेल्मेट वापरणं म्हणा, सीट बेल्ट वापरणं म्हणा किंवा महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत की आपल्या टर्निंगवर वगैरे किंवा अपोजिट डिरेक्शननी न चालवणे, ह्या खूपशा गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो किंवा प्रिव्हेंटेबल कॉजेस आहे ज्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींपासून त्रास होणार नाही किंवा आपल्यापर्यंत ही पक्षाघाताची पाळीच येणार नाही.
तर ही मुख्य कारणं आपल्याला तरुण वयातील पक्षाघातामध्ये दिसून येत असतील. म्हणजे ट्रॉमामुळे होणारे पक्षाघात हे तरुणांमध्ये जास्त प्रमाणात आढळून येतात असं आपल्याला म्हणता येईल. डॉक्टर, आपण लक्षणं बघितली, कारणं बघितली, त्यानंतर महत्त्वाचं येतं ते निदान पद्धती, की कुठल्याही प्रकारच्या पक्षाघाताचं निदान कसं करायचं, तर त्याविषयी काय सांगाल?
आता पक्षाघाताचं निदान जर करायचं असेल तर क्लिनिकल हिस्ट्री सर्वात महत्त्वाची आहे. जसं आपण बोललो की चेहऱ्याचं म्हणा किंवा मग डोळ्याचं म्हणा किंवा मग हाताचं म्हणा किंवा पायाचं म्हणा, कुठलाही पक्षाघात असेल तर क्लिनिकल हिस्ट्री कशी सुरुवात झाली, हळूहळू झालं की अचानक झालं, त्यावर सुद्धा डिपेंड आहे. जर अचानक 24 तासातच असं झालं असेल तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शोधाव्या लागतात किंवा इमिजिएटली MRI सुद्धा करावा लागतो. ट्रॉमा रिलेटेड असेल तर आपण युज्वली पहिले CT scan करतो. CT स्कॅनमध्ये बघतो की कुठल्या साईडला रक्तस्राव आहे का, कुठे इंजुरी झाली आहे का, ब्रेनला किंवा स्पाईनला इंजुरी झाली आहे का ते बघतो. परंतु ओव्हरऑल CT scan आणि MRI हे सर्वात महत्त्वाचे कारण आहे ज्यामुळे आपणाला ह्या गोष्टी कळू शकतात की ब्रेनला किंवा स्पाईनला कुठे इंजुरी आणि त्याप्रकारे आपण पुढच्या गोष्टी आपण निदान करू शकतो किंवा त्या पुढच्या गोष्टीचं आपण ट्रीटमेंट सांगू शकतो.
काही प्राथमिक उपचार पद्धती असते का यामध्ये?
प्राथमिक उपचार पद्धती असं डायरेक्टली नसतो, कारण की ॲक्यूट जर असेल तर आपल्याला इमिजिएटली ते ब्लड प्रेशर कंट्रोल करणे स्ट्रोकमध्ये महत्त्वाचं आहे. किंवा मग जर आपल्याला लक्षात आलं की बाबा इस्टेमिक स्ट्रोक आहे तर इस्टेमिक स्ट्रोकप्रमाणे त्याला लगेच अँटीप्लेटलेट म्हणा किंवा रक्त पातळ करणारे औषध देणे, जेणेकरून एक गोल्डन पिरियड असतो पहिले 6 तास इस्टेमिक स्ट्रोकमध्ये जर तो आपण यूज केला तर होऊ शकतो पेशंटची जी रिकव्हरी आहे ती कंप्लीट होऊ शकते. परंतु नंतर त्या प्रकारे आपल्याला विविध औषधी म्हणा किंवा मग ऑपरेशन्स म्हणा याचासुद्धा सोबत घ्यावी लागते, जेणेकरून त्यांची जी ॲक्टिव्हिटी आहे ती पूर्ववत होऊ शकते. काही मेडिकल कंडिशन्स आहेत जसं GBS syndrome आहे किंवा मग आपण व्हायरल इन्फेक्शन्स आहे, या प्रकरणात पुष्कळदा आपल्याला CSF study म्हणजे पाठीतनं पाणी काढून ते तपासायला पाठवण्याची सुद्धा गरज भासू शकते. आणि त्या प्रकारे मग एकदा इन्फेक्शन लक्षात आल्यानंतर मग अँटीव्हायरल थेरपी म्हणा किंवा मग इम्युनोग्लोब्युलिन्स आहेत किंवा मग स्टिरॉइड्स वगैरे आहे, या प्रकारे पुढची ट्रीटमेंट ही ठरवता येते आणि त्या प्रकारे पुष्कळदा पेशंट जे आहे ते रिकवर होऊ शकतात. तो मेडिकल मॅनेजमेंट हा एक प्रकार आहे आणि एक सर्जिकल मॅनेजमेंट आहे. जसं मी आता मेडिकल मॅनेजमेंट बोललो, सेम तसंच ट्यूमर जर प्रकार असेल ब्रेनमध्ये तर ब्रेनच्या ट्यूमरसाठी आपल्याला MRI करणं गरजेचं आहे. MRIमध्ये शोधणं गरजेचं आहे की कुठल्या पार्टला हा ट्यूमर झालेला आहे, त्यामुळे हा चेहऱ्याचा पक्षाघात म्हणा किंवा पायाचा पक्षाघात म्हणा किंवा हाताचा पक्षाघात झालेला आहे, त्या प्रकारे आपण ट्रीटमेंट करून त्याला पूर्णपणे ठीक करता येऊ शकतं का, ह्या सर्व गोष्टी आपल्याला MRI सांगू शकतो. सिमिलरली जसं आपण म्हणतो की बाबा स्पाईनला कुठे फ्रॅक्चर झाला आहे किंवा स्पाईनला इंजुरी झाली आहे, त्यामुळे दोन्ही पायाची ताकद गेलेली आहे किंवा स्पाईनमध्ये ट्यूमर आहे, ह्या सर्व गोष्टीसुद्धा आपल्या MRIमध्ये कळू शकतात. MRIमध्ये जर आपल्याला गोष्टी व्यवस्थित कळत असतील, त्यामध्ये आपल्याला कुठे एक्झॅक्टली तो स्पायनल कॉर्ड दाबला जातो किंवा इजा होते, ह्या जर गोष्टी आपल्याला कळाल्या तर आपण त्या प्रकारे व्यवस्थित उपचार पद्धतीसुद्धा देऊ शकतो आणि त्या प्रकारे पेशंटची जी पायाची ताकद आहे, हाताची ताकद आहे ती परत येण्यास मदत करू शकतो. परंतु यासाठी पेशंट जे आहे ते लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाऊन त्यांचं निदान करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे.
आता आपण सविस्तरपणे सांगितलं की म्हणजे ॲक्सिडेंटमुळे जर पक्षाघात झाला तर निदान कसं करायचं, किंवा स्ट्रोकमुळे असेल तर त्याचं निदान नेमकं काय, ट्यूमरमुळे असेल, इन्फेक्शनमुळे असेल किंवा व्हायरलमुळे असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये निदान पद्धती कुठल्या असतात हे आपण क्लिअर केलं. पण एकदा निदान झाल्यानंतर प्रश्न पडतो की उपचार पद्धती नेमकी कशी करायची, तर त्याविषयी काय सांगाल?
उपचार पद्धती आपण आताच बोललो की निदान झाल्यानंतर आपलं एक कारण एक्झॅक्टली कळतात की कशामुळे हे होत आहे. जसं ट्यूमर आहे तर सर्जरी करणं, सर्जरी म्हणजे त्या ट्यूमरला पूर्णपणे काढणं किंवा ट्यूमरला मॅक्झिमम काढणं, जेवढं शक्य होईल तेवढं काढणं, जेणेकरून त्या पर्टिक्युलर टिश्यूवरचं प्रेशर कमी होईल आणि त्यांची ताकद येण्यास पूर्ववत मदत होईल. किंवा जसं आपण दुसरं म्हणतो की स्पाईनला जर इंजुरी झाली आहे किंवा मानेमध्ये जर गादी सरकली आहे त्यामुळे नसांवर प्रेशर येते आणि त्यामुळे होत असेल तर आपण ती गादी काढून किंवा त्याला हे करून स्पाईनला जे आहे ते फिक्स करतो. फिक्स केल्यानंतर नसांना एक आराम मिळतो आणि त्यांची सूज कमी होण्यास मदत मिळते आणि त्या प्रकारे पेशंटमध्ये रिकव्हरी जी आहे ती आपल्यास पाहण्यास मिळते. सिमिलरली स्ट्रोकमध्ये सुद्धा तसंच आहे की जर रक्तस्राव असेल, रक्तस्रावाचे कारणं भरपूर राहू शकतात. रक्तस्राव AVM जे रक्तांच्या गाठी असतात त्याच्यामुळे होऊ शकतो किंवा रक्तस्राव रक्तांची अन्युरिझम नावाचा प्रकार आहे त्यामुळे सुद्धा होऊ शकतो. जर अन्युरिझमला किंवा रक्ताच्या गाठींना वेळेस जर आपण ऑपरेशन केलं आणि त्यांना तिथेच जर ब्लॉक केलं तर पुढच्या वेळेस पुढचे होणारे त्रास किंवा रिकव्हरी ह्या पटापट होऊ शकतात. सिमिलरली स्ट्रोकमध्ये सुद्धा तोच प्रकार आहे. स्ट्रोकमध्ये म्हणजे इस्केमिक स्ट्रोकमध्ये सुद्धा तोच प्रकार आहे. रक्तपुरवठा जर पूर्ववत करायचा असेल तर आपल्याला अँटीकोॲग्युलंट म्हणा किंवा मग गोल्डन पिरियडमध्ये थ्रोम्बोलायटिक एजंट देऊन त्याला पटापट मोकळं करणं गरजेचं आहे. सिमिलरली इंटरव्हेन्शन नावाचा एक प्रकार आहे, ज्या इंटरव्हेन्शनमध्ये आपण युज्वली जसं अँजिओग्राम करतो, अँजिओग्राम थ्रू आपण कॅथेटर पास करून तो क्लॉट काढण्यासाठी, थ्रॉम्बेक्टॉमी म्हणतात त्याला, तर क्लॉट काढण्यासाठी मदत करतो. पण ते पण पहिल्या 6 तास ते 8 तासात जर झालं तर त्याची रिकव्हरी ऑलमोस्ट कंप्लीट असते. त्यामुळे लोकांनी याकडे लक्ष देऊन त्याचा विचार करणे आणि पटापट डॉक्टरकडे जाऊन निदान करणे गरजेचं आहे. सिमिलरली जसं आता आपण बोललो की व्हायरल इन्फेक्शन आहे किंवा कुठले इन्फेक्शन्स आहेत, इन्फेक्शनचं डायग्नोसिस होणं सुद्धा गरजेचं आहे. MRI किंवा CSF study जे पाठीतनं पाणी काढतो त्या प्रकारे निदान होतं आणि निदान एक्झॅक्टली झालं तर सर्जिकल कॉज असेल तर आपण सर्जरीद्वारे त्याला रिमूव्ह करतो किंवा नसेल तर आपण त्याला अँटीबायोटिक म्हणा किंवा अँटीव्हायरल थेरपी आहे किंवा इम्युनोग्लोब्युलिन्स आहे किंवा मग स्टिरॉइड्स आहे, ह्या सर्व गोष्टी देऊन त्याची सूज कमी करून त्याला आपण कमी करण्यास मदत करतो आणि जेणेकरून पेशंटची जी पॉवर आहे किंवा पायाची ताकद आहे, हाताची ताकद आहे ती पूर्ववत येण्यास मदत करतो. तर अशा प्रकारे विविध मेडिकल ॲज वेल ॲज जे आपण म्हणतो सर्जिकल हे दोन्ही प्रकार आहे, ज्या प्रकारे आपण पेशंटला पूर्ववत होण्यास मदत करू शकतो.
डॉक्टर, त्यासोबत तरुण वयामध्ये जेव्हा पक्षाघात होतो तेव्हा रिकव्हरीचे चान्सेस किती असतात?
तरुण वयात रिकव्हरीचे चान्सेस जास्त चांगले आहे, कारण की तरुण वयात एक भाग चांगला असतो की मसल ज्या असतात त्या चांगल्या असतात. दुसरी गोष्ट महत्त्वाकांक्षा खूप असते. तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्यांची रिकव्हरी म्हणा किंवा बॉडीचे जे ऑर्गन्स असतात ते सुद्धा बऱ्या प्रकारे चांगले काम करत असतात. त्यामुळे काय होतं की त्यांची जी रिकव्हरी जी आहे ती ऑलमोस्ट नियर कंप्लीट राहू शकते जर त्यांनी व्यवस्थित प्रकारे मदत केली किंवा व्यवस्थित प्रकारे आपण सुद्धा त्यांना ट्रीटमेंट दिली तर त्या गोष्टी पूर्ववत प्रकारे होऊ शकतात.
डॉक्टर, पक्षाघाताची ट्रीटमेंट घेत असताना काही काळजी घ्यायची असते का?
पक्षाघाताची ट्रीटमेंट घेताना काळजी म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेशंटची महत्त्वाकांक्षा वाढवणे किंवा त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण त्यांना दिली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे आहार. आहारावर लक्ष असलंच पाहिजे. आहार जर चांगला असेल तरच पेशंटची रिकव्हरीसुद्धा चांगली होऊ शकते. तिसरी गोष्ट आहे एक्झरसाईज, जसं आपण व्यायाम म्हणतो किंवा फिजिओथेरपी. फिजिओथेरपीशिवाय पेशंटची रिकव्हरी होणे अशक्य आहे. फिजिओथेरपी हा फार अविभाज्य भाग म्हणतो त्या प्रकारे हा भाग आहे. आणि पोस्ट म्हणजे पक्षाघात किंवा पोस्ट पॅरालिसिस नंतर प्रत्येक पेशंटने रिगरसली फिजिओथेरपी केली तर त्याची रिकव्हरी पूर्णपणे होऊ शकते. आणि लास्टली मेडिकेशन. मेडिकेशन हे तुम्हाला सपोर्ट करतात, मेडिकेशननी तुमची रिकव्हरी होते, परंतु ह्या ज्या तीन गोष्टी मी सांगितल्या ह्या तीन गोष्टींनी सर्वात जास्त रिकव्हरी होते आणि त्यावर सर्वात जास्त आपण लक्ष देणे गरजेचं आहे.
यामध्ये आपण सांगितलं की व्यायामाचं म्हणजे फिजिओथेरपीचं एक महत्त्व आहे. बरेचदा लोकांना असं वाटतं सर्जरी जेव्हा होते, सर्जरी झाल्यानंतर प्रश्न पडतो की लगेच एक्सरसाइज सुरू करायची की आराम आणि पूर्ण बरं झाल्यानंतर म्हणजे जखम भरल्यानंतर एक्सरसाइज सुरू करायची, त्याविषयी काय सांगाल?
आता जसं आपण बोलतो की पक्षाघातानंतरची फिजिओथेरपी किंवा मग आपण सर्जरीनंतरची फिजिओथेरपी, यात ना 2-3 प्रकार आहे. काय असतं, पेशंट जर फिजिकली हिमोडायनॅमिकली फिट असेल तर आपण लगेच फिजिओथेरपी स्टार्ट करतो, कारण की खूप जास्त वेळ आपण त्यावर घालू नाही शकत, कारण की एकदा जर वेळ घालवला तर त्यामध्ये पेशंटमध्ये स्ट्रिक्चर्स म्हणा किंवा मग आपण पेशंटचे हातपाय दुखणे हे सुरू होतं आणि त्यानंतर मग ते परत फिजिओथेरपी करण्यास तयार होत नाही. त्यामुळे आम्ही तरी immediately post surgery physiotherapy start करायला सांगतो, जेणेकरून पेशंट लवकरात लवकर बरा झाला पाहिजे आणि लवकरात लवकर तो त्याच्या कामी लागला पाहिजे. हा मेन उद्देश असतो. ॲटलिस्ट त्यांनी स्वतःचे कामं तरी केले पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा उद्देश असतो. तर फिजिओथेरपी हा एक अविभाज्य भाग आहे, तो आपल्याला लवकरात लवकर, जेवढ्या लवकरात लवकर पेशंटच्या परिस्थिती पाहून, पेशंटची कुठली सर्जरी झाली पाहून, ह्या सर्व गोष्टी डिसाईड करून स्टार्ट करायला हरकत नाही.
पेशंटची रिकव्हरी होत असताना फॅमिलीचा काही रोल असतो का?
डेफिनेटली फॅमिलीचा फार मोठा रोल आहे. फॅमिलीनी कॉन्फिडन्स हा देणं फार महत्त्वाचं आहे, कारण की पेशंटचा कॉन्फिडन्स जेव्हा चांगला राहील तेव्हाच पेशंटची रिकव्हरी चांगली होईल. आणि पेशंटनी सुद्धा काय आहे की पेशंट आणि पेशंटच्या रिलेटिव्हजनी सुद्धा डॉक्टरवर सुद्धा तेवढाच कॉन्फिडन्स दाखवायला पाहिजे, नाहीतर इकडे तिकडे फिरणे आणि हे करणे, त्यात वेळ वाया घालवणे चुकीचे आहे. जिथे आहे तिथे सर्वच लोक जे डॉक्टर आहेत ते चांगलीच ट्रीटमेंट देण्यासाठी मदत करतात, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा तेवढाच कॉन्फिडन्स ठेवणे गरजेचे आहे.
म्हणजे आपल्या ट्रीटमेंट करणाऱ्या डॉक्टरांवर विश्वास असणं देखील महत्त्वाचं ठरतं. डॉक्टर, आणखी एक गोष्ट येते ती म्हणजे काय खावं आणि काय खाऊ नये. आहारामध्ये काही बदल करावा लागतो का, की थंड पदार्थ खाऊ नये पॅरालिसिस झाल्यानंतर वगैरे, असं काही असतं का?
जसं आता पॅरालिसिस आपण म्हणतो, पॅरालिसिसमध्ये युजली आपण म्हणतो की हाय प्रोटीन डाएट खाणं गरजेचं आहे, कारण की काय होतं की मसल यूज होत नाही, मसल यूज न झाल्यामुळे मसलचे प्रोटीन जे आहे ते खराब होतं आणि मसलची अट्रॉफी म्हणजे हातापायाचे जे मसल्स असतात ते बारीक होतात. तर युजली ते डेव्हलप होण्यासाठी फिजिओथेरपी, डाएट हा फार महत्त्वाचा रोल आहे. आणि डाएटमध्ये आपण हाय प्रोटीन डाएट युजली घ्यायला सांगतो, जेणेकरून पेशंटची जी आहे इम्युनिटी वाढते आणि सेकंडरी इन्फेक्शन्स होत नाही आणि लवकरात लवकर त्यांचे मसल्ससुद्धा गेन होण्यास मदत मिळते. त्यामुळे आहाराचा हा फार मोठा रोल हा राहणारच आहे.
डॉक्टर, यासोबत पक्षाघाताला घेऊन अनेक गैरसमज लोकांमध्ये आहेत, त्याविषयी काय सांगाल आपण?
गैरसमज म्हणजे आता आपण हेच म्हणतो की पक्षाघात झाल्यानंतर परत होऊ शकतो किंवा मग आपण म्हणतो की पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, परंतु ह्या गोष्टी आता ह्या जुन्या झालेल्या आहेत, कारण की आता ज्या प्रकारे टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स झालेली आहे किंवा ज्या प्रकारे निदान पद्धती आपल्यासमोर आलेली आहे त्या प्रकारे आणि मेडिसिन्स ज्या प्रकारे आपल्याकडे उपलब्ध आहे, जर आपण आहारावर कंट्रोल म्हणा, स्मोकिंग बंद, अल्कोहोल बंद, रेग्युलर एक्झरसाईज, निकोटीन म्हणजे तंबाखू वगैरे ह्या गोष्टी बंद केल्या तर आपल्याला डेफिनेटली त्याचा फायदा होईल आणि परत तो पक्षाघाताचा प्रकार होणार नाही, जो आपण स्ट्रोक म्हणतो तो होणार नाही, यासाठी आपल्याला मदत होईल. सिमिलरली मेडिकेशन जे आहेत त्या मेडिकेशनसुद्धा आपल्याला मदत करतात की जेणेकरून परत या प्रकारचा स्ट्रोक म्हणा किंवा पक्षाघात होणार नाही. जर आपण रेग्युलरली मेडिसिन्स घेतल्या तर डेफिनेटली ते आपल्याला मदत करतील.
डॉक्टर, आणखी बऱ्याच लोकांमध्ये असं ऐकण्यात आलेलं आहे की हिमोग्लोबिन वाढलं आणि पक्षाघात झाला, असं असतं का?
हो, हिमोग्लोबिन युजली आपण 15 ग्राम पर डेसिलिटर प्रमाणे आपण म्हणतोय की बाबा हे नॉर्मलपर्यंत असतं, परंतु 17, 18, 19 असं जर काही झालं तर युजली काय होतं, ब्लड फ्लो स्लगिश होतो आणि स्लगिश झाल्यामुळे सुद्धा स्ट्रोक होण्याचे चान्सेस राहतात. तर युजली ते जे लोक निकोटीन खातात त्या लोकांमध्ये हिमोग्लोबिन खूप जास्त असतं, निकोटीन म्हणजे तंबाखू. सिमिलरली काही बोन मॅरोचे आजार असतात, त्या आजारांमध्ये सुद्धा हिमोग्लोबिन जास्त होतं आणि त्यामुळे सुद्धा हे पक्षाघाताचे कारण राहू शकतात. तर अशा लोकांना युजली आम्ही सांगतो, जे जेनेटिक प्रकार असतात त्या लोकांना सांगतो की रिपीटेड तुम्ही ब्लड डोनेशन करा, जेणेकरून हिमोग्लोबिन कमी होईल, किंवा सोबत सोबत अँटीप्लेटलेट म्हणजे रक्त पातळ करणारे औषध सुद्धा घ्या, जेणेकरून तुमचा हा त्रास कमी होईल.
डॉक्टर, अनेक गैरसमज आहे, मला वाटतं बरेचसे गैरसमज लोकांचे दूर झाले असतील. त्या व्यतिरिक्त आपण नेहमी पक्षाघाताचा जेव्हा विचार करतो तेव्हा आणखी एक गोष्ट येते ती म्हणजे मानसिक आरोग्य. बरेच लोक म्हणतात मला स्ट्रेस आहे, स्ट्रेसमुळे स्ट्रोक आला किंवा पॅरालिसिस झाला, असं पण असतं का?
हो, डेफिनेटली. रिस्क फॅक्टरमध्ये जसं आपण म्हणालो की ब्लड प्रेशर वाढणे, शुगर अनकंट्रोल्ड असणे, स्मोकिंग, ड्रिंकिंग, निकोटीन ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते रिस्क फॅक्टर आहे. आणि यात सर्वात महत्त्वाचं या सर्व गोष्टींना वाढवणारं किंवा याच्या सानिध्यात जाणारं म्हणजे स्ट्रेस. जर आपला स्ट्रेस म्हणा किंवा आपण जे म्हणतो की ताणतणाव जो आहे दैनंदिन जीवनातला तो जर कमी राहिला आणि रेग्युलर एक्सरसाइज जर राहिली तर युजली आपल्याला स्ट्रोक म्हणा किंवा पक्षाघाताचा जो प्रकार आहे तो डेफिनेटली कमी राहील आणि आपल्याला उद्भवणार सुद्धा नाही. आणि इव्हन जर पक्षाघात सुद्धा जर झाला असेल तर पुष्कळदा लोकांची मनस्थिती ही खचलेली असते, आता मी बरा होणार नाही, माझं काय होणार वगैरे ह्या सर्व गोष्टी असतात. परंतु जर आपण त्यांना व्यवस्थित प्रकारे काउन्सिलिंग केली किंवा त्यांना आपण म्हणालो की बा मानसिक आरोग्य जे आहे ते एक फार महत्त्वाचं आहे, कॉन्फिडन्स जर तुमचा राहिला आणि रेग्युलर एक्सरसाइज केला तर तुमची ही परिस्थिती बदलू शकते आणि तुम्ही स्वतःचे कामं ॲटलिस्ट स्वतःसुद्धा करू शकता, डिपेंडिंग ऑन the कुठल्या प्रकारचा स्ट्रोक आहे त्या प्रकारे. परंतु आपलं महत्त्वाचं काम आहे की त्यांची काउन्सिलिंग करणे आणि त्यांना डिप्रेशनमधनं बाहेर काढणे किंवा डिप्रेशन होऊ न देणे, याबद्दल आपला सुद्धा एक पार्ट असतो डॉक्टरांचा, तो त्यांनी तो हे करायला पाहिजे.
सरते शेवटी जे श्रोता आमचा कार्यक्रम ऐकत आहे त्यांना आपण काय मार्गदर्शन कराल?
मार्गदर्शन करण्यासाठी एकच गोष्ट आहे, प्रिव्हेन्शन. कारण की झाल्यानंतरच्या गोष्टी करण्यापेक्षा प्रिव्हेन्शन जे आहे ते जे आपल्या हातात आहे ते आपण करणं गरजेचं आहे. रेग्युलर एक्सरसाइज करणे, स्मोकिंग, अल्कोहोल, निकोटीन या सर्वांना सोडणे गरजेचं आहे. ब्लड प्रेशर ज्या लोकांना आहे, शुगर ज्या लोकांना आहे त्यांनी नियमित चेक करणे आणि नियमित रेग्युलर म्हणजे ज्या नॉर्मल रेंज आहे त्या नॉर्मल रेंजमध्ये ठेवणे, ह्या गोष्टी रेग्युलर करणे गरजेचे आहे. आणि जे लोक औषधं घेतात ते रेग्युलर औषध घेणे, त्यांचे जे रेग्युलर डॉक्टर आहे त्यांना भेटणे आणि रेग्युलर त्यांच्याकडनं तपासणी करून आपली जी तब्येत आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन घेणे.
म्हणजे एकंदरीतच शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपलं तर आपण पक्षाघातापासून दूर राहू शकतो असे म्हणता येईल असं मला वाटतं.
डेफिनेटली दोन्ही अविभाज्य भाग आहे, दोन्ही सोबतच जातात, त्यामुळे दोघांचीही काळजी घेणे गरजेचं
डॉक्टर अक्षय पाटील, आपण इथे आलात आणि तरुण वयातील पक्षाघात या विषयावर आमच्या सर्व श्रोत्यांना मार्गदर्शन केलं. आकाशवाणीतर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
आहे. धन्यवाद.
नमस्कार. श्रोते हो, तरुण वयातील पक्षाघात या विषयावर सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर अक्षय पाटील यांची वैदेही चवरे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत आजच्या स्वस्थ भारत या कार्यक्रमात. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या संगीता अरसपुरे. ही Akashvani Nagpur केंद्राची निर्मिती होती.